अग्रिम पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत जे की अग्रिम पीक विमा 2023चा आणि 24चा जो काही रखडलेला आहे, तर भरपूर शेतकऱ्यांना जो काही पीक विम्याचा लाभ इथं मिळालेला नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिलं तुम्हाला इथं पीक विमा टाकायचा आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर क्रॉप इन्शुरन्सची नवीन ॲप्लिकेशन आलेली आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला हेल्पलाईनसाठी व्हॉट्सअप नंबरसुद्धा इथं देण्यात आलेला आहे. तर इथे एक डॅशबोर्डचं एक ऑप्शन दिसेल, डॅशबोर्डवर तर ते क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्मॅट्स तुम्हाला इथे दिसतील. 2022चा पीक विमासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर इथं 2018पासून इथं अपडेट आलेला आहे. 2018, 2019, 2020, 21, 22, 23, 24. तर आता आपला जो काही पीक विमा रब्बीचा खरीप रब्बीचा चालू आहे 2024मध्ये भरणं आहे. तर तुम्ही जर ते पीक विमा भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. तर यावरती सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला जर 2023चा सिलेक्ट करायचं असेल 2023 सिलेक्ट करा. तर जो काही आपला पीक विमा आहे तिथं रब्बी सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्या कोणती योजना आहे, फळ विभागाचं असेल तर खालच्यावरती क्लिक करायचं आहे. जर इथं रब्बीवरती सिलेक्ट करायचं असेल प्रधानमंत्री फसल विमा योजना तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपला जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तर आता यामध्ये जिल्हे जे आहे तर यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर टोटल आतापर्यंत किती आहे तर लेटेस्ट अपडेट तुम्ही इथं बघू शकता, जे काही अपडेटची डेट आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा अधिक जर जमा झालेला नसेल तर सुद्धा तुम्ही इथून बघू शकता. तर इथं 0 दिसत आहे. 0 इथं जे आहे तर यामध्ये कोणता जिल्हा आहे, भंडारा. भंडारामध्ये अधिक कोणता आहे, रब्बीचा 2023चा जमा झालेला नाही. तर इथून तुम्ही चेक करून घ्या की कोणत्या जिल्ह्यांमध्ये इथं दिसत आहे. व इथं 15 नंबरचं जे काही इथं दाखवण्यात आलेलं आहे, नांदेडमध्ये अधिक एकही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही रब्बीचा पीक विमा 2023चा जमा झालेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या.
तर तुम्ही बॅक येऊनसुद्धा 2024चा सुद्धा इथून चेक करू शकता. तर आता आपल्याला बॅक यायचं आहे. तर इथं कलर ग्रेडिंगसुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता, जे की तुम्हाला कोणत्या कलरमध्ये फॉर्मॅट इथं पाहिजे आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा त्याच वेबसाईटवरती यायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर इथं अप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही पीक विम्याची पावती आहे, पॉलिसी ID ते तुम्हाला इथं टाकायची आहे, कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही दोन्ही टाकल्यानंतर इथं चेक स्टेटस म्हणून एक ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे पैसे, तुमचा जो काही फॉर्म आहे ती अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला. त्यानंतर फार्मर अप्लिकेशन्स यावरती क्लिक करून आता जे काही लेटेस्ट अपडेट इथं या ॲप्लिकेशनमध्ये आलेले आहेत, तर तुम्ही इथून तुमच्या पीक विम्याच्या पावतीची प्रोसेस, तुम्ही आजच्या तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे, तुम्ही तक्रार केली का, तक्रार जर केलेली नसेल व तुम्हाला पीक विमा तुमचा मंजूर झालेला असेल तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, तर सर्व अपडेट्स तुम्ही या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता चेक करू शकता. तर तुम्ही तुमची पीक विम्याची पावतीसुद्धा या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता. तर इथं जे आहे त्यानंतर 2 नंबरचं जे काही अपडेट आलेलं आहे तर व्हॉट्सअप, तर याच्या थ्रू तुमच्या जे काही समस्या असतील व याबद्दल जर तुम्हाला पीक विमा संदर्भात जर काही अडचणी जात असतील तर तुम्ही जे आहे ह्या नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे. तर या नंबरसुद्धा तुम्हाला इथं जे आहे 7065514447, तर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबर म्हणून देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे 14447, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही हवी असलेली माहिती तुम्ही जे इथून मिळवू शकता. तर इथं तुम्हाला लँग्वेजचंसुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही इथं मराठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रीमियम कॅल्क्युलेटसुद्धा इथून या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करता येणार आहेत. तर अगदी 1 रुपयामध्ये तुम्ही तुमचा रब्बीचा पीक विम्याचा फॉर्म घरबसल्या भरू शकता. तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचे यावरती सर्व डिटेल्समध्ये आपल्या चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तर इथे जे काही लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्यानंतर इथं जे काही PDFs आहे जे की तुम्हाला इथं बघायला मिळतील, तर याच्या PDFसुद्धा तुम्हाला इथं अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे पीक विमा संदर्भातच्या. त्यानंतर कंपनीचे जे काही इथं जे काही तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल, हेल्पलाईन नंबर. तर याबद्दल जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.